जवाहर साखर कारखान्याच्या कामगारांना अर्थसहाय्य, दवाखान्याच्या कामासाठी मिळाला आधार. महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळाच्या वतीने असाध्य रोग सहाय्यता निधी अंतर्गत हुपरीतील जवाहर सहकारी साखर कारखान्यातील 3 कामगारांना धनादेश प्रदान करण्यात आले. जवाहर कारखान्याचे संस्थापक कल्लाप्पाण्णा आवाडे यांच्या हस्ते निधीचा धनादेश कामगारांना सुपूर्द करण्यात आला. याप्रसंगी माजी मंत्री प्रकाश आवाडे, कामगार कल्याण अधिकारी अरुण लाड, केंद्र संचालिका सौ ज्योती डावरे उपस्थित होते. कामगार कल्याण मंडळाच्या वतीने सभासद, कामगार व त्यांच्या कुटुंबियांसाठी विविध प्रकारच्या योजना राबवण्यात येतात. कामगारांच्या पाल्यांना शिष्यवृत्ती, MSCITसाठी शिष्यवृत्ती, पाठ्यपुस्तक निधी, शिवण वर्ग, परदेशी भाषा वर्ग, English spoken classes, cooking classes, library यासह असाध्य रोग सहाय्यता निधीअंतर्गत आजारपणात कामगारांना आर्थिक मदत दिली जाते. त्याअंतर्गत जवाहर साखर कारखान्यातील कामगार संजय माने, विनोद खोत यांचे वडील आणि वसंत खोत या तिघांना प्रत्येकी 25,000 रुपयांचा धनादेश, तर दिलीप भाई यांचा मुलगा विनायक भोई यास 15,000 रुपयांचा धनादेश कल्लाप्पाण्णा आवाडे यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला.